नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा माझा चॅनल आहे टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथून माझा हा चॅनल आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलला नवीन पाहत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आपल्या डाळिंबाची माहिती आपणापर्यंत लवकर पोचेल व्हिडिओ टाकल्यावरती. तर मित्रांनो बघा, आज आपला तोडणीचा तिसरा दिवस चालू आहे, कटिंगचा तिसऱ्या दिवसाची हार्वेस्टिंग कटिंग चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या पलीकडच्या बागामध्ये किती ॲव्हरेज मिळालं एका झाडाला या संदर्भातली थोडी माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारची माहिती मिळेल. तर मित्रांनो, पलीकडच्या बागामध्ये आपले 400 झाडं आहेत आणि 400 झाडांमध्ये मित्रांनो 450 कॅरेट म्हणजे एका झाडाला जवळपास 1 कॅरेटच्या वरती माल निघलेला आहे. तर मित्रांनो, त्या मालाला आपल्या थोडं मार्केट कमी भेटलेलं आहे, कारण त्याच्यावरती जी बुंदी आहे तो टिपका पावसामध्ये आला होता आणि त्याच्यामुळे मित्रांनो त्याला आपल्याला मार्केट कमी भेटलं पावसामुळे. नाहीतर एकच नंबर प्लॉट, याच्यापेक्षा साईज खूप मोठी होती त्याची, 300च्या पुढचंच फळ होतं, 200चंसुद्धा नव्हतं. पण त्याला अशी लाल बुंदी आल्यामुळे तिथं मित्रांनो आपल्याला थोडा रेटमध्ये प्रॉब्लेम बसला, मार बसला. आणि नेमकंच काय झालं, लग्नाच्या घाईमध्ये, म्हणजे आमच्या मुलाचं लग्न असल्यामुळे लग्नाच्या घाईमध्ये आम्हाला तोडणीला पण उशीर झाला, त्याच्यामुळे आम्हाला फटका बसला. तर मित्रांनो, आपण त्या बागाचे जे मालाला जो खराब झाला होता तो सुद्धा जागेवरतीच दिला. तर तो एका व्यापाऱ्याला अगोदर 110 व्यवहार झाला होता, पण त्यांनी जरा थोडी फसवगिरी केली, त्याच्यामुळे मग त्याला फक्त आपण 50 कॅरेट दिले, बाकीचा माल आपण दुसऱ्याला दिला. तर तो मित्रांनो डाग आला असल्यामुळे 1700 रुपयाला कॅरेट पलटी असा आपण तो माल त्याला दिला. तर जवळपास मित्रांनो 400 ते 450 कॅरेट माल निघाला त्याला, म्हणजे खूप छान सुंदर असा माल निघाला आणि साईज पण खूप चांगली होती. आणि हा सुद्धा माल आपण आता सध्या कटिंग चालू आहे, 105 रुपयाने दिला आहे मित्रांनो. याच्यामध्ये 150 प्लसचा व्यवहार झालेला आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की मित्रांनो, शेती व्यवसाय करत असताना खूप अनेक समस्यांना मित्रांनो सामोरं जावं लागतं आणि जो त्या समस्यांना सामोरं जाऊन शेती करतो मित्रांनो तो 100% सक्सेसफुल होतो. आणि याच्यामध्ये जवळपास मित्रांनो आम्ही ह्या डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये दरवर्षी सक्सेसफुल आहे. तर जवळपास मित्रांनो 13 ते 14 वर्षापासून आमची डाळिंबाची बाग आहे आणि 13-14 वर्षापासून आम्ही डाळिंब शेती करत आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो कधी म्हणजे असा पार लॉस झाला आहे आणि काहीच मिळालं नाही असं अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. तर मला याच्यातून असं सांगायचं की जे आमच्या काय होतं लक्ष, कोणत्याही व्यवसाय असू द्या त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालणं खूप लहान सहान बारीक गोष्टीवरती लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि मला हेच सांगायचं आहे की ज्या 14-15 वर्षापूर्वी आम्ही डाळिंबाची शेतीमध्ये उतरलो त्याच वेळेस आमच्याबरोबर जवळजवळ आमच्या इथले 70 ते 80% लोकांनी डाळिंबाची बागा केल्या. पण मित्रांनो काहींना साध्य झालं, काहींना साध्य नाही झालं. त्यांनी मित्रांनो एक एक दोन दोन वर्ष वाट पाहिली आणि मित्रांनो अक्षरशः त्यांनी त्यांचे बाग काढून टाकले. तर मित्रांनो अजूनही आमचा 12 ते 13 वर्षाचा बाग आहे. तर तो बाग पलीकडं आहे. आता मी इकडच्या बागामध्ये असल्यामुळं तुम्हाला तो दाखवू शकत नाही, लांब आहे. तर मित्रांनो अजूनही तो बाग त्याच्यामध्ये 400 झाडं लावली होती आम्ही सुरुवातीला. तर तुम्हाला सांगतो 400 झाडामध्ये मर रोगामुळे जवळपास 30-35% झाडं गेली असतील. म्हणजे खाली जवळपास असं म्हणायचं की 60-65% झाडं राहिले असतील किंवा कमी राहिले असतील. पण मित्रांनो त्या झाडांनी इतकं ॲव्हरेज दिलं तर प्रत्येक झाडाला 2-2.5 कॅरेट माल उतरलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो त्या झाडांचं आम्हाला हे भेटलं, गणित भेटलेलं आहे. तुम्ही विचार करा, एका झाडाला 2 ते 2.5 कॅरेट माल उतरलेला आहे आणि खूप छान असं सुंदर आणि झाडं खूप मोठाली झाली. पण मर रोगामुळे त्याच्यातली बरीचशी झाडं कमी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेतीमध्ये लक्षपूर्वक शेती करणं खूप गरजेचं आहे. मला हे सांगायचं आहे की आमच्याबरोबरच्या काही लोकांना जमलं नाही, त्यांनी अक्षरशः झाडं काढून टाकली आणि आता आमचे मार्केटमध्ये आम्ही सक्सेसफुल आहोत, झाडांमध्ये सक्सेसफुल आहोत. तर आमचं पाहून परत त्यांनी झाडं लावली, तर मित्रांनो आता ते सुद्धा सक्सेसफुल आहेत. तर मित्रांनो व्यवसायामध्ये किंवा शेतीमध्ये प्रत्येक वेळेस आपल्याला मार्केट मिळेलच असं नाही, प्रत्येक वेळेस आपण सक्सेस होऊ असं नाही. काही वेळेस आपल्याला मित्रांनो तोटा पण सहन करावा लागतो आणि तो तोटा सहन करण्याची सुद्धा आपल्यामध्ये क्षमता असली पाहिजे.
तर ती क्षमता आम्ही प्रत्येक वर्षी राखून ठेवली आणि मित्रांनो आज आम्ही डाळिंब क्षेत्रामध्ये सक्सेसफुल आहे. तर मला हेच सांगायचं आहे की जे आपले शेतकरी बांधव आहेत, तर मित्रांनो डाळिंब क्षेत्रामध्ये पैसा आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही टिकून राहणं खूप गरजेचं आहे. समजा एखाद्या वेळेस तुम्हाला नाही मार्केट भेटलं, नाही बाजार भेटला, एखाद्या वेळेस सेटिंगच्या काळामध्ये खूप प्रॉब्लेम येतात, सेटिंग लवकर होत नाही, अशा वेळेस भरपूर प्रॉब्लेम येतात आणि त्याच्यामुळे मग खर्च खूप होतो. तर मित्रांनो असं एकदाही आमचं झालं नाही की सेटिंगच्या काळामध्ये प्रॉब्लेम आला किंवा माल सेटिंग नाही झाला. तर बघू शकता प्रत्येक झाडाला 2, 1.5, 2, 3 कॅरेट असा माल उतरलेला आहे आणि काही झाडांना 2च्या वर गेला आहे. तर ती जी जुनी झाडं आहेत मित्रांनो त्यांना 2च्या वर त्याचं गणित आम्हाला मिळालेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, असो असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहेत. आणि नक्की आपल्या चॅनलवरती आपण नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आपण कुठून पाहताय आणि काही डाळिंब संदर्भात आपल्याकडे काही अपडेट असतील, काही माहिती असेल आपल्याकडे चांगली, तर नक्की कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. तुमच्या माहितीचा नक्कीच विचार केला जाईल. तर असो ठीक आहे मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आहे एक कमेंट नक्की जरूर करा. तर ठीक आहे, असो मी माझा व्हिडिओ इथे समाप्त करतो आणि आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात, दरवेळेस चांगला भरभरून प्रतिसाद देतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो ठीक आहे.